सत्य तेच मांडतो आम्ही बातमीत आहे खरेपणा तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्त वाहिनी, मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे आपगाव मधील अशोक नामदेव देसले यांच्या रेशनिंग दुकानाला लागली आग आगीमध्ये रेशनिंग धारकाचे झाले खूप नुकसान स्थानिक नागरिकांनी आग विझवण्यासाठी केले शर्तीचे प्रयत्न आगीच कारण अस्पष्ट